का मतलब यह है कि राहुल गांधी इन्होंने बिहार में अपनी हार मान ली है मैं हमेशा ये कहता हूँ कि जब तक राहुल गांधी जमीन पर नहीं उतरेंगे तथ्यों को जब तक वो नहीं समझेंगे और जब तक अपने आप से झूठ बोलेंगे अपने आप को झूठा आश्वासन और झूठा दिलासा देंगे तब तक उनकी पार्टी कभी जीत नहीं सकती उनको जागना ही पड़ेगा यथार्थ समझना ही पड़ेगा नहीं तो ऐसी बेसिर पैर बातें वो हमेशा करते रहेंगे हमेशा झूठ बोलते रहेंगे हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे ये राहुल गांधी ने महाराष्ट्र के मतदाताओं का जो अपमान किया है इसके लिए मैं उनका निषेध करता हूँ राहुल गांधी ने बिहार के बिहार में ये भी कहा है तो कि जो तो जितने भी कांग्रेसी राज्य है वहाँ पे आरक्षण की पचास जो है उसको बढ़ा दी जाएगा देखिए राहुल गांधी जो बोलते हैं न पता होता है वो क्या बोल रहे सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे इतले उसके उपर मैं क्या प्रतिक्रिया राहुल गांधी महाराष्ट्रात जी निवडणूक झाली त्याच्यावर गेल्या काही वर्षात जेवढे मतदान वाढले होते तेवढे त्या फक्त निवडणुकीच्या काळात रोज खोट बोललं की लोकांना खरं वाटत असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात आपण बघितलं असेल हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते त्याच पद्धतीने आता किती वाढले सगळं दिलं पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहे जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जाग झालं पाहिजे